आतमध्ये दगड ठेवतो जेणेकरून ते तळाक राहात. तर मित्रांनो, ट्रॅप लावून आमचा झालेला आहे.
नाही.
हे बघा, खूप जुना बांधकाम आहे हा. तर मंडळी बघा काय व्ह्यू आहे. बाप रे बाप, पाणी इकडचं मस्त आहे.
पाणी इकडचं मस्त आहे. वरती सडा आमचो तो सड्याचा
वरती सडाचं टोक आहे. खूप वर्षांनी असा ॲडव्हेंचर केलंय मी. मस्त व्ह्यू आहे.
कसले मोठे मळये इले ते काय.
<laughs> ऋषी मजा घेतोय. <laughs> तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Pulkesh Dhuri. दुपारचे 2 वाजले आहेत आणि ऋषी आणि मी असंच काय करूया काय करूया टाइमपास, तर म्हटलं चल आपण खेकडे पकडायला जाऊ. म्हटलं खेकडेचा ट्रॅप आमच्याकडे अवेलेबल नव्हता, तर यूट्यूबवर अनेक व्हिडिओ बघितले होते आम्ही याच्या अगोदर. तर आम्ही असा आर्टिफिशियल ट्रॅप बनवला आहे कॅनचा, त्याला प्लॅस्टिकची बॉटल उलटी कापून अशी कापून बांधलेली आहे. आतमध्ये आम्ही काहीतरी चारा टाकणार आहोत आणि चारा टाकून ह्या कॅनला आम्ही होल पाडलेले आहे. त्या होलातून तो चाऱ्याचा वास बाहेर जाणार वाहत्या पाण्याबरोबर आणि मग ते आतमध्ये त्या वासाला ते खेकडे आतमध्ये येणार इकडून. आणि हे फक्त आतमध्ये जायसाठी ही रचना केलेली आहे, त्याला बाहेर पडता येणार नाही. तर बघूया, ऋषी आणि मी जातो व्हाळात, तर बघूया आमका काय काय मिळता. आज आम्ही लावणार आहे आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी तो काढणार आहे. तर बघू किती आम्हाला मिळतात ते.
बॅकग्राऊंड म्युझिक देखे वो यूट्यूब पे एक चॅनल.
ही आमची माडाची बाग, माडाची बाग असा ह्यो डोंगरच जात असतो पूर्ण. थंयसून आपण आता खाली व्हाळाच्या दिशेने जातो. तर आमची बावडी पण थंयच हा. तर ऋषीन सामान सगळा घेतलेला.
बांधूया.
बांधूया.
वाटर जाना चाहिए. मछली है देख कितनी बड़ी.
मोठे मोठे मासे इथे व्हाळातले पाणी जेव्हा वाढलेलं होतं तेव्हा अडकले, ते तसेच राहिले.
शेळच आहे हे पाणी जास्तच. इनका अंडर वाटर कैसा आता था, पूरा क्लियर पानी है.
पाटाचं पाणी बघा, व्हाळातूनच येऊन व्हाळालाच भेटतंय.
झरे ते वरती.
अरे बापरे, रुपाक होता.
हाँ, तो उसके इसके उधर तो एक रुकने को होगा. Man versus wild in Malvani.
मंडळी, शेळीत पाणी एकदम दलदल झाली या, चला का होणार नाही. बघा, ऋषी पुढे गेलो हा जागा शोधत शोधत. आता व्हाळ समोरच व्हाळ असा बघूया. गवेरेड्यांनी हे सगळे पाऊल दिसतोय, हे गवेरेड्यांचे आहेत. गवेरेडे मोठ्या प्रमाणात कोकणात दिले आहेत. रान खूप वाढला. तर व्हाळात आम्ही आता इलो, चांगलो असं स्पॉट बघून तो ट्रॅप आमका लावचो. वा, मस्त वातावरण असा, एकदम सगळी सावळी, प्रकाशाचो एक मार्ग नाही. खंय लावूया?
खालची.
बघा झाड बघा कसा विस्तीर्ण आहे. खूप वर्षांनी मी व्हाळात इलय रे, हय तर येवकच नाही होतं मी कधी.
नंतर वरती जाऊया, आधी खालची ऑप्शन लाव.
लहान असताना आम्ही खूप दिवसाचे पण दगड परतून आम्ही खेकडे पकडायचो. हे बघा, हे सगळे ही जागा दिसते ना, ही साफ केलेली आहे ती प्राणी, जे प्राणी येतात ससे, साळिंद्र, डुक्कर, गवेरेडे आणि मोर पण येतात इकडे, मोर, लांडोर, त्यांचे हे बसण्याचं ठिकाण आहे. बघा जंगल बघा किती विस्तीर्ण. तर ऋषी पुढे गेलो, आम्ही पण जाऊया पुढे जागा बघित. अरे हयत लाव ना, खाली खाय जातो तिकडेच नाही, पाठून खोलून हा जाता आता टाक.
जाता ना.
तिथे आतमध्ये दगड ठेवतो जेणेकरून ती तळाक रावात, भावान जावची नाही कॅन आमचा.
सेंटरला करू बघ. ओके.
चल वायर आणि तार बांधून घे.
दोघांनी छत्री आणूक नाही आपण.
ह्या जागी आम्ही ठरवलं आहे लावायचं झाडाच्या मुळात, कारण इकडे पुढे खूप सारी बिळं आहेत खेकड्यांची, तर त्या वासाला ते येतील आणि ट्रॅपमध्ये अडकतील. हे पण धोंडे पण खूप आहेत. आज आपण लावतो लाव आणि उद्या काढतो लाव. उद्या तुमका कळत किती गावले आहेत काय ते, मी काढू की येईन तेव्हा.
वरती नको ना.
पाणी होया ना,
पाणी पाणी असं पण पाणी नाही इकडे ना.
हे कसं कोपच्यात टाक.
बाहेर बांधतो ना सांगतो.
या ना पुढे.
माझ्या घाण टाकून बघ, देवाला पाठकत करते घाणवर.
चारा आम्ही त्यात लागतोय. झाड बघा कसल्या विस्तीर्ण हा बघा, बेडलो माड आहे खंय, मस्तच वातावरण हा. पुढे पुढे गेलात तर असं वाटतं चलतच राहावं वाळातसून. हे एक माड वाढवो झालो हा. मस्त हा. तो ऋषी जाता बांधाक. ही समोरची बाजू आणि ती खालची बाजू. हा
अशी आडवं ठेवतो अशी.
तशी नाही, हा आडवीच आडवीच बरोबर.
असं आडवी ठेवतो, आडवी ठेवतो.
तर मुळात टाक झाडाच्या, नाहीतर कोण कुर्ल्यांका येत रात्री तो घेऊन जायचं. ही बघा कशी टाकली आहे बघा आम्ही.
दगड लाव काय बाजू,
बाजूसून दगड लाव, झाडाचं पालो बिलो लाव.
पालो नको, दगड लाव.
ते भावता काय
ना हलतात, दगड लाव काय पुढच्या. आणि
आधी बांधान घे, मग दगड टाक. तर मित्रांनो ट्रॅप लावून आमचा झालेला आहे व्यवस्थित. बघा कसा लावलाय ट्रॅप. वरून कॅनाच्या वरून दगड ठेवलेले आहेत रचना करून, असे की ते वाहून जाणार नाही. तरी पण आम्ही रस्सी बांधली आहे, पण बघूया पुढे काय होतं. आता आम्ही जातो आहोत, ऋषी आणि मी वरती एक मस्त स्पॉट आहे धरणासारखं, धबधब्यासारखं. म्हणजे जिथून आता हे आम्ही पायथ्याशी आहोत, डोंगराच्या पायथ्याशी हा वाळ आहे. हे पाणी येतंय ते डोंगराच्या एकदम टोकाक सड्यावरसून काय पाणी येता. ह्या पाणी जय डोंगर वर चढाक जय सुरुवात होता ना, तर मोठी मोठी अशी खडकावत आणि एकदम निसर्गरम्य परिसर राहतो. तर तुमका दाखवतोय मी पुढे जाऊन.
आता तुमचा अनएक्सप्लोर धबधबा दाखवता तुमका.
पुढे आम्ही हा, म्हणजे हे कोकणातले हे असे काय काय स्पॉट आहेत ना, ते फक्त लोकल लोकांकाच माहीत असतात, ते पुढे मंडळींपर्यंत पुढच्या पोचत नाही. म्हणजे आमका माहीत आहेत ते, आमका माहीत आहेत ते आम्ही जातो. तर बघूया कसं वाटतं. बघा पुढे बघा कसा कसा आतापर्यंत तरी व्हाळ साफ हा, जाऊक रस्तो चांगलो हा. पुढे बघूया, पुढे अजून काय काय अवघड रस्तो होईत जात. व्हाळाच्या मधोमध बघा कसा पाळ इला, सगळा पाणी हे अडकान रावला, धबधब्यासारख्या परिस्थिती झाली आहे. धबधबा म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवासारखा झाला आता. पाळ बघा कसला.
हा एकदम स्वच्छ.
आता इथे जसं कोण येत नाही, त्यामुळे असं शांततेमध्ये आपल्याला कासव किंवा खेकडे पण असे वरच्यावर दिसू शकतात चरायला आलेले. ते बघू आपण दिसतात काय. हे बघा मस्त एकदम पाणी इथे जमा झालंय सगळं, कचरो सगळं त्या पालोपाचोळो अडकान पाणी अडान रावला.
वाटर के समझ में आया हम नहीं.
लेकिन इतना ध्यान में नहीं आया मेरे.
ये देख क्या अच्छा है. थोडी आता पुढे अडचण आहे तर आम्ही रोज दगडा पलटून बघ. एक मिनिट बघूया.
बघ बघ, ऋषी चेक करता कुर्ली हा काय.
नाही. कुछ नहीं, कुछ नहीं.
वा, परिसर बघा काय मस्त वाटता. थोडा वाकान चालायचा लागता.
बेंद्र नाही बाळा यावर्षी आमचं.
मस्त वातावरण आहे.
पाणी बघा तुम्ही, ट्रान्सपरंट आहे.
सांगितलेल्या स्पॉटवर आम्ही आलेलो आहोत. म्हणजे हे बनवलेलं तेव्हा सिमेंटचंच बांधकाम होतं. पुढे मोरी आहे आणि ह्या ना त्या मोरीतून हे पाट घालून चिनेलांचं बांधकाम करून हे पाणी शेतात नेलेलं असं रचना वाटते. आता हे खूप वर्ष पडीक आहे, म्हणजे मी जन्मल्यापासून तर ते पडीकच बघतोय. म्हणजे पाण्याची सोय आता आहे तेवढी, पूर्वी कदाचित नसावी म्हणून आमच्या पूर्वजांनी तशी सोय करून ठेवली असेल.
हे बघा, हे इथे थोडी बांधकाम करून म्हणजे मध्ये खाचत म्हणजे पाणी अडवला जायचं आहे. होय, भरपूर कुर्ले मिळतात, मासे पण भरपूर मिळतात चढणीचे. वा, इथून पूर्ण खडकच खडक आहेत मोठी मोठी आणि हे खूप उंच वरतीपर्यंत जायला भेटतं. हे बघा, हे पाणी इथून अडवून जेव्हा भरलं जातं ना, बघा हे पाट, हा पाट बनवला आहे. मग असं दाखवलो तो ह्यो पाट. हे बघा, खूप जुना बांधकाम आहे हा.
चलो आगे.
पुढे वरती बघा चांगले चांगले मस्त स्पॉट आहेत.
इधर मैं गिरा तो कंटेंट अच्छा मिलेगा.
ते ऋषी हळूहळू जाता, बुरशी लागली या दगडांका. बघा काय भारी आवी. पूर्ण चारी बाजू जंगल हा बघा. वा, काय सुंदर निसर्गरम्य परिसर आहे बघा. थोडासा पाण्याचा आवाज. आणि आता हे कंप्लीट असं डोंगरावरती वरून इल्लेलो आता, त्यामुळे तुमका असं स्लोप दिसता बघा वरती जाणारो. हे असं कंप्लीट असं वरती गेलेलो हवा आहे. पुढे मधी मधी काय काय स्पॉट असे आहेत ना, ते बघण्यासारखे आहेत. हे बघा, इथं बघा दोन फाटे फुटले, ते तिकडसून आणि इकडसून. हे बघा, इकडून एक मस्त पैकी सुटला. त्यातून जरा अडचणीची जागा वाटता. तुम्ही वरती बघा, तो स्पॉट बघा, म्हणजे इकडे जायचं आहे आपल्याला, ह्या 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 स्पॉटवर जायचा. तर पाणी दिसता, काही धबधबा कंप्लीट असं चढावा आणि त्याच्या एकदम टोकावरती मग सडवा, सड्यावरचा सगळा पाणी वाहून येतात या. ऋषी हळूहळू पुढे पुढे जाता, पण पण जाऊया.
तर मंडळी बघा ह्यो स्पॉट. तर फायनली त्या स्पॉटवर आम्ही इलो. ऋषी गेलो पुढे. पाय जरा सांभाळून टाकूचे लागतात. हे बघा, हे असे जसं मार्ग मिळतात तसं फाटे फोडून असे आपापलं पाण्याचा प्रवाह चालू ठेवतात. बघा काय स्पॉट आहे बघा. वरती आम्ही पहिले लहान असताना गपचूप न्हाऊ घेऊ दुपारचे. तो बघा, जबरदस्त स्पॉट आहे. हळूहळू चढतोय, नाही तर माझं विसर्जन होऊन जाईल. बघा काय मस्त स्पॉट. चढाक तशी सिंपल जागा आहे, कडे दिसता साईडलाच जाता येईल. वाव, पुढे बघ काय भारी वाटतं.
जाऊया ना.
चल चल, जबरदस्त. बघा आम्ही कसं खालतून कसे वर चढत इलो बघा, खाली बघा, धबधबा बघा, सॉलिड आहे. पाण्याचा प्रवाह बघा म्हणजे काय भारी वाटता. वा, आवाज बघा आला धबधब्याचा कसं वाढत चाललो. माझा आवाज तुमका आता येत नसत तेवढं. तर एवढं भाग जरा कठीण आहे, त्यामुळे मोबाईल कॅमेरा मी ठेवतोय खिशात. वर जाऊन तुमका मी दाखवतो. तुझ्यावरती वाव, बघा काय भारी स्पॉट आहे. आता न्हावची इच्छा झालेली हा, पण आता काय करू असं झाला माका. मंडळी थांबा. तर मंडळी बघा काय व्ह्यू आहे. ऋषी बघा वर चढतोय, कसलं भारी वाटतंय बघा. वाटाचं पाणी कसं वाहतंय.
मंडळी चढताना काय वाटत नाही, उतरताना काय वाटतं आता वाटतं. सीझन घेतला आहे ह्याच्यावरून आता इकडून जायला जागा नव्हती, तर मग इकडून आम्ही साईडने जायचं ठरवलंय. पण हा कम्प्लीट असा चढाव आहे. तर मी कॅमेरा बंद करून खिशात ठेवतोय. तर भेटूया वरती गेल्यावर, मस्त व्ह्यू हा. तर ह्या धबधब्याच्या वर पण काय हा काय पाणी, तर आम्ही बघूक जातो वरती. तर भेटूया तुमका थोड्या वेळात. मंडळी ऋषी दमला, मी पण दमलो आहे. खूप स्लोप आहे, कम्प्लीट स्लोप आहे. आता आम्ही कुठून आलो ते तुम्ही अंदाज लावा. हे बघा, या रस्त्याने आम्ही पूर्ण चढाव चढून आलोय. ते बघा, मगाशी आम्ही त्या स्पॉटवर होतो तिकडे.
रास्ता मिला, रास्ता मिला, रास्ता मिला, रास्ता मिला.
ऋषीला रस्ता भेटलाय, जाऊ पुढे बघू काय काय कसं आहे ते वरती. हा फायनली आम्ही इकडून आलोय बघा, ह्या वाटेनी कंप्लीट केवढा चढाव आहे बघा. आणि आम्हाला ही अशी वाट मिळाली आहे. थोडीशी वाट मळलेली वाटता, म्हणजे कोणाचा तरी वावर असा होय.
चांगला रोड असताना, चांगला रोड असताना ना घर चढून आलो, अंगातली मस्ती. मळलेली वाटतात गौरड्यांच्या पाय शकतात, अजून कोणी येऊ शकतात चलणारो माणूस रोज
आवाज करीत जा, मग नाही येऊ शकतो इकडे.
डायरेक्ट धावत येऊ अंगात काय करणार. जय देव, जय देव. अरे इधर तो 100 टका कोई तो आता होगा. ये गौरेडे का पाहिजे, ये देख
तोही बोल रहा हूँ. हे बाबा देख पहिला.
मेरा हार्टबीट बढ़ रहा है. ये देख कैसा डरावना माहौल है इधर भी.
बापरे,
ये इधर तो जल्दी खिसकना पड़ेगा.
खूप डेंजर वातावरण आहे मित्रांनो. ते आम्हाला पळायला पण आम्हाला रस्ता माहित नाही, कुठून जायचं काय करायचं. अजून किती वर जायचा मग आता जाता की नाही?
झाला एवढा घरात सरळ रस्ते खालती बागेत
हा मग चल, मग हे कसं गेलं?
एक टूर बघा थोडा अडे धबधबा दाखवाय ना खंयचो धावता तो.
हा तर मगाशी आम्ही खालती त्या स्पॉटवर होतो ना, त्याचा हा वरचा भाग तुम्हाला दाखवण्यासाठी एवढी आम्ही हजामत केली. बाप रे बाप, पाणी इकडचं मस्त आहे. वाव,
पाणी इकडचं असतं वरती सडा आमचो तो सड्याचा टोक टाकू
वरती सड्याचं टोक आहे. म्हणजे आम्ही विचार केलेला तिकडेच खालूनच की इथे टोक असेल, पण नाही, अजून वरती आहे हा डोंगर. सॉलिड जागा आहे.
तिकडे खालती जाऊया, तिकडे पण हा
नको खाली नको, तर जाऊया.
बघा.
हलके पण धबधबा खाऊ पण दिसतात.
काय नको धबधबा.
हातून कुर्ले मोठे भेटतात ते पण काळे काळे.
चला तर आपण परत परतीच्या वाटेवर जाऊया. ओहो, काय भयानक सफर होता या. खूप वर्षांनी असा ॲडव्हेंचर केलंय मी. हवा टाईट झाली. बाकी कोणाची नाही, गव्यारड्यांची भीती वाटता, बाकी सगळा परवडत.
बागमार
हा ह्या जंगलातून येऊन आम्ही असे बाहेर पडलो आहे. डोंगरच आहे पण व्ह्यू मस्त आहे.
समोर तर व्ह्यू बघतो तिकडे खूप बीप दिसतं ते.
बघा, Solid view.
फांजाळलंय पूर्ण, पूर्ण फांजाळ आहे वरतून खाली टाकत.
ओहो, इथं फुल आपली ट्रेकिंग झालेली आहे.
समोर तो कॅमेरा व्ह्यू दिसत की माहित नाही, पण तुम्ही तिकडे नरामाचा भाराळा
बघा काय सुंदर आहे,
सगळे डोंगर वगैरे.
मस्त व्ह्यू आहे. आता हे आम्ही एकदम टॉपला आलो आहे. हैसून घरा दिसतात ती खैली.
हय ते बांबरवाडी आपली नानांचा असतो सांगते
मग ह्या घर कोणचा? होय रे होय. तर म्हणजे आम्ही ज्या वाडीत राहतो इकडून ती घरं दिसत आहेत ती बघा कशी.
नानांचं. हय आमची शेळ नाळी या नाळी
आता एवढा झूम नाही आहे पण ऑलमोस्ट व्ह्यू बघा काय भारी आहे हा.
आपण बघितलं नाही काजी. ही सोनल्याची बाग आमचा सोनल्याची
तो काजी काढू कोण येता एवढा वर?
सोनल्याची अवसान सोन बाबू होता.
अरे वा, माझे
वाट आहे का इथून आपल्या
बोरवेल खणलेली आहे इथे कोणती. ही कोणाची बोरवेल?
कोण नवीन आहे बाहेरचा जमीन मला.
होय हो, अक्को डोंगर.
हा तिथंच.
वा मंडळी बघा. आणि ती ह्या खायची आता काहीतरी दिसता बा बांधलेला.
ती बावडी वैल्यांची ती पाणी लावतात ती वाली.
बघा काय मस्त व्ह्यू आहे.
तिथून तरी एकी पोच
माकड कसे झाडावर उड्या मारतो बघा, तो बघा. वाव, खूप मोठा आहे.
केवढं मोठं घेऊन जाते.
इकडे मगाशी होते, इकडचे तिकडे पळाले. तर आम्ही आता जातो आहे दुसरा व्हाळ एक्सप्लोअर करायला. बघू आता आम्ही पोचतोय तिकडे थोड्याच वेळात आणि तुम्हाला दाखवतो. एका स्पॉटवर आम्ही आलेलो आहोत. तर आता आम्ही ब्रिजवर आहोत. खालती मस्तपैकी धबधबा आहे आणि गणपती पण इथे विसर्जन केलेले दिसत आहेत. चला आता खाली जाऊन बघूया कसं वाटतंय.
परिवार भेटेल तो विसर्जन नाही होतं.
वाव, बांबूची झाडं बघा.
कमीचे ते कमी चिकनच म्हणतात त्यांच्या मोठे बांबू होते.
बघा किती मस्त वाटतंय. गणपती विसर्जन केलेले आहेत. व्ह्यू बघा काय मस्त आहे. मंडळी, तुम्हाला मी फ्री मधला फिश स्पा दाखवतो आमचा व्हाळात फ्रीमध्ये. तर ऋषी बघा, <laughs> ऋषी पण फ्रीमध्ये बसलाय. तर मासे यायला चालू झाले आहेत हळूहळू. हे बघा, दिसतायत काय बघा तुम्हाला. छोटे छोटे मासे आहेत. ते बघा, ते बघा, बुलबुल्या करतायत. हे बघा.
आणि तळव्यांचे कसले मोठे मळये इले ते काय.
<laughs> ऋषी मजा घेतोय.
मोठे मोठे मळये. हा.
मस्त व्ह्यू आहे बघा, निळाशार पाणी आहे.
हो, तेवढी भरली आहे बघ.
मंडळी, बावडी बघा किती ओव्हरफ्लो, पूर्ण निळाशार पाणी आहे मस्त.
Mineral water.
एवढी भरली की ओव्हरफ्लो होऊन पाणी पटाचा वाहता.
होता. इकडे ओव्हरफ्लो.
हे बघा, पूर्ण ग्राउंड लेवलपर्यंत पाणी आहे. चला तर मंडळी, आमचा ट्रॅप लावून झालेला आहे आणि व्हाळाची पण सफर आम्हाला करूची होती, ती आम्ही आता केलं. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, Pulkesh Dhuri blogs. Bye.